खायलाच पाहिजे है ना. पण बोलते ती कधी कधी, पण ना ती खूप समजदार, ती कंट्रोल करते. कंट्रोल म्हणजे काय, तिच्या काय मी जीवावर मारत नाही है ना ग. पण असं तिला स्वतःलाच नाही आवडत. स्वतःच बोलली की आई नाही ह्या वर्षी पण श्रावण पाळायचा, गणपती बाप्पासाठी पाळायचा आहे ना, श्रावण पाळायचा. कारण माझ्या माहेरी आईकडे माझ्या गणपती असतो आणि गणपतीची सुद्धा मजा तुम्हाला ह्या दाखवणार आहे, मी लाईव्ह दाखवणार आहे. <clears throat> ह्यावेळेला मी लाईव्ह येणार आहे गणपतीला. हे नाही करणार आपलं व्हिडिओ नाही बनवणार, लाईव्ह येणार मी. कारण व्हिडिओ बनवणार मग ते पुन्हा तसंच एडिटिंग करा, कारण त्याच्यामध्ये वेळ जातो आम्हाला. 1.5 दिवसाचाच असतो, 1.5 दिवसाचा गणपती, 1.5 दिवसाचा गणपती असतो. सो तिथे आम्हाला वेळ जातो. मग ते त्याच्यामुळे सगळे इकडे जा तिकडे जा, धावपळ सगळी असते ती. मग ते पण एडिटिंगला वेळ मिळत नाही. काही जण खूप असे एकदम हे असतात, नाही रात्री जागून एडिटिंग करून, पण आपल्याला नाही जमत आहे, कारण मीच करते माझं सगळं, माझा घो करत नाही. एडिटिंग फेडिटिंग सगळं मीच करते, कारण माझा चॅनल, तो म्हणतो तुझा चॅनल आहे ना तूच हँडल करायचं, मी नाही काय करणार. तो येत पण नाही कधी व्हिडिओमध्ये, त्याला जबरदस्ती ये रे बाबा, बस रे बाबा असं करावं लागतं, तेव्हा जाऊन कुठे बसतो तो. पण कधी इंस्टाग्रामवरती येतो रील मध्ये कधीतरी है ना, ते पण त्याला आवडत नाही. तो म्हणतो तुझं तुझं आहे ना, तुझं तुझं हँडल करायचं काय जे काय ते. असा अरसिक आहे तो थोडासा आहे, पण त्याला नाही आवडत ते असं शो शाईन करायला, शो शायनिंग नाही आवडत आम्हाला तिघांना पण नाही आवडत है ना ग. आम्ही आहोत तसेच आहोत, बी नॅचरल है ना, Natural.
Natural.
So ती मजा मी तुम्हाला दाखवणार आहे गणपती बाप्पाची. आमच्याकडे एक चिमुरडी सुद्धा आहे, माझी भाची आहे, 2 भाच्या आहेत आणि हे एक तिसरं आमचं. सो एक छोटी आहे. तर ते तसं आम्ही खूप मजा करणार आहोत, खूप दाखवणार तुम्हाला सगळी मज्जा सगळी. आणि मग सो त्याच्यामुळे आम्ही तिथे गणपती असल्यामुळे आम्ही इथे आधी एक महिना आधी श्रावण पाळतो. आणि तसंच सेम माघी गणपतीला सुद्धा आम्ही असंच करतो सेम, की आमच्याकडे माझ्या माघी गणपती माझ्या घरी असते इथे जिथे मी राहते विक्रोळीला, तर तिथे पण असंच करते मी. एक महिना आम्ही आधी खातच नाही, का करता गणपती बाप्पा येत असतो. असं जसं आता इथे फॉलो करतो तसं सेम तेव्हा करतो, तेव्हा पण आम्ही खाते. म्हणजे खूप आम्ही आता नॉनव्हेज है ना क्वचितच खातो. आणि मग जर खातो तर मग मी बघत नाही ना, जेव्हा वार असतो तेव्हा मग 1000 काय आणि 500 काय आणि 700 काय एकाच वेळेला फडशा पाडतोय ना ग, मजा करतो. आणि कधी कधी आम्ही मॉललाच जातो डायरेक्ट है ना, आर सिटी मॉलला, R city मॉलला एन्जॉय करायला, एन्जॉय.
Enjoy.
आता तुम्हाला इंस्टाग्रामला पण रील टाकायला मला वेळ मिळत नाही. माझे कितीतरी अकाउंट आहेत इन्स्टावरती, पण मी ते पण मला वेळच नाही मिळत आता, आणि नाहीच वेळ मिळत आता. बाकीची पण कामं असतात. आता रक्षाबंधन आहे, त्याच्या मागे पण आम्ही धावपळ चालू आहे, गिफ्ट काय भावांना गिफ्ट काय वगैरे ते सगळं सगळं चालू आहे आता आमचं, काय द्यायचं काय द्यायचं.
भाऊ देतो बहिणीला, पण आम्ही देतो, एक छोटी आहे ना ही, पण आम्ही देतो, बहिणी पण देतो आम्ही, छोटंसं का होईना पण देतो, है ना. सो तुम्ही काय घेणार आहात तुमच्या भावांसाठी गिफ्ट? माझ्याकडे भावांसाठी सुद्धा गिफ्ट आहे, मी पोस्ट केलेला आहे, छान आहे, मस्त आहे, बघा ते शॉर्टमध्ये आहे. आणि गणपती बाप्पांसाठी सुद्धा आहे. सो लवकरात लवकर, आता इथे एकही कोण आलेलं नाहीये, जॉईन झालेलं नाहीये, पण इथे मेसेज मी टाकते. आम्ही नाराज होत नाही कोणी जॉईन नाही झालं तरी, असं काय नाही अरे बापरे काय कोणच जॉईन नाही झालं, असं काय नाही ना ग. वेळ असतो, जसं आम्हाला वेळ नसतो समोरच्याला पण वेळ नसतो, बरोबर ना. सो आता मला अभिराचा स्टडी घ्यायचा आहे. हा, मग आता बाय करणार आहोत आम्ही. सो हा व्हिडिओ नंतर तुम्ही बघा, आरामात निवांत बघा, वेळात वेळ काढून, डबल डबल बघा, रिपीट रिपीट बघा, पण बघा आणि असंच प्रेम देत राहा अभिराज कलेक्शनला. अभिराज कलेक्शनला, अभिराज कलेक्शनची मालकीन आहे, छोटी मालकीन का मोठी मालकीन ते तुम्ही डिसाईड करा. तुम्ही कमेंट करून सांगा ही छोटी मालकीन आहे का मोठी मालकीन आहे. सो अभिराज कलेक्शनला असंच लाईक करा, भरभरून प्रेम देत राहा. नवीन जे कोण त्यांनी Subscribe करा, ज्यांनी चॅनलला Subscribe नाही केलं त्यांनी Subscribe करा आणि लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आता भेटूया पुन्हा एकदा लाईव्ह वरती. आज मला वेळ होता म्हणून मी लाईव्ह आली, नाहीतर मी नाही येत. आणि बघू जमलं तर मी मग तो मोठा जो व्हिडिओ असतो जो आहे जो घरचा डेलीचा तो मी टाकेन. हा, तो तिथे व्हिडिओ बघा तो तुम्ही डेलीचा, पण मी Shorts रोज टाकत जाणार दुपारी 1 वाजता. सो Shorts बघत राहा, लाईक करा, एन्जॉय करा सगळे फेस्टिवल्स. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती साईनाथ महाराज की.
मोरया, मोरया.